की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार काय, कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार. तर मी इथल्या असणाऱ्या मराठा समाजाला आवाहन करतोय की त्यांनी बजरंग सोनवणे एन सी पीचे शरद पवारांचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करू नये हे आवाहन मी त्यांना असताना या ठिकाणी करतोय.
देशात लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं असून नरेंद्र मोदी विरोधात मोठी लाट उसळली आहे. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीनंतर कोण कोणासोबत जाईल अशी शंका आहे. बीडमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आणि शरद पवार गटाचा उमेदवार वेगळे नसून ते सर्वजण एकच आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदीला हरवायचे असेल तर इथल्या मतदारांनी बजरंग सोनवणे यांना मत देऊ नये, असे स्पष्ट आवाहन वंचितचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी केलं. बीड लोकसभेसाठी वंचितकडून अशोक हिंगे निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या प्रचारासाठी बीडमध्ये जाहीर सभा आयोजित केली होती. त्यावेळी prakash Ambedkar यांनी नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्यावरती सडकून टीका केली.
कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांना पक्षाच्या वतीने आम्ही विचारलं की एका बाजूला आपण असणारा म्हणताय की बी जे पीला आपण असणारा हरवलं पाहिजे, सत्तेपासून खाली खेचलं पाहिजे आणि उद्या प्रचाराच्या निमित्ताने आपण तेच वाक्य ह्या ठिकाणी वापरणार याची मला असणारा खात्री आहे आणि म्हणून असं तुम्ही बोलणार याच्याबद्दल मला खात्री नाही. पण ही परिस्थिती पब्लिकली तुम्ही म्हणताय की भारतीय जनता पक्षाला आपण हरवलं पाहिजे. काल आरोप झाले, चोवीस तास होऊन गेले, आपण अजूनही आरोप त्याचं उत्तर दिलेलं नाही की राजनाथ सिंगला आपण फोनवरती काय बोललात, कशासाठी केलं. राजनाथ सिंग हे असताना भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात मोठं खातं त्यांच्याकडे आहे, डिफेन्स हे खातं त्यांच्याकडे आहे, संरक्षण हे त्यांचं खातं त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक वजनदार माणूस आहे, बी जे पीमध्ये एक वजनदार माणूस आहे. या वजनदार माणसाला अचानक आपण फोन का केला, काय बोलणं झालं?
लोकसभा झाल्यानंतर पुन्हा एकत्र यायचं अशीच चर्चा झाली का? आणि ते जर असेल तर इथल्या मतदारांनी ते लक्षात घ्यावं की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार काय. कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार, कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार, आणि मग जो मोदींचा विरोध करतोय याचं होणार काय? फसवल्या जाणार आहात हे आपण असं लक्षात घ्या. आणि म्हणून उद्या फसवले जाणार नाही, उद्या फसवले जाणार नाही याची दक्षता आपल्याला सर घ्यायचं असेल तर मी इथल्या असणाऱ्या मराठा समाजाला आवाहन करतोय की त्यांनी बजरंग सोनवणे एन सी पीचे शरद पवारांचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करू नये हे आवाहन मी त्यांना असताना या ठिकाणी करतोय. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा आरक्षणाच्या संदर्भात शरद पवारांनी भूमिका घेतली आहे का? तर नाही. नरेंद्र मोदीने भूमिका घेतली आहे का? तर अजिबात नाही. आणि मग जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलं, लाखो गरीब मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला, लाखो गरीब मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला, आपल्या व्यथा घेऊन उभा राहिला. या गरीब मराठ्याला मला असताना विचारायचं आहे की जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन नवं असे मी मानत नाही. मी एकोणीसशे ऐंशी पासून अण्णाराव पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन ते शशिकांत पवार, शशिकांत पवार नंतर वेगवेगळ्या छावा संघटना, त्याच्यानंतर वेगवेगळ्या असणाऱ्या जिजाऊ संघटना, या सगळ्यांना मोडायचं काम कोणी केलं असेल आणि या सगळ्यांना नेस्तनाबूत करायचं काम कोणी केलं असेल, महाराष्ट्रातला एकमेव माणूस आहे. कोण आहे? त्यांनी पुरोगामी सगळ्या चळवळी संपवल्या. शशिकांत पवार यांना मी त्याच वेळेस म्हणत होतो, शशिकांत फसल्या जाईल. ते म्हटले प्रकाशराव शरद पवार आपल्याला फसवणार का? एवढा मोठा माणूस आपल्याला फसवणार का? माझी बारा वर्षानंतर त्यांची भेट झाली, काका तेही कोकणातलेच होते. म्हणून शशिकांत पवारला म्हटलं आता काय वाटतंय? ते म्हटले प्रकाशराव ऐकलं असतं तर बरं झालं असतं, फसल्या गेलो नसतो, फसल्या गेलो नसतो. म्हटलं शशिकांत आता करणार काय? तो म्हटला मी मराठा समाजामध्ये बदनाम झालो आता. मी कितीही म्हटलं की आता मी प्रामाणिक आहे, मी अगोदरही प्रामाणिक होतो, मला फसवण्यात आलं असंही सांगण्यात सांगत बसलो तरी मराठा समाज माझं ऐकणार नाही. याचं कारण याचं कारण की एकदा समाजाने मतदान दिलं आणि एकदा शब्द दिला की तो त्या प्रमाणात वागतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी दुर्दैवाने म्हणेन मी दुर्दैवाने म्हणेन की ह्या ज्या आयाराम गयारामच्या यादीमध्ये जे काही आमदार आहेत, या आमदारांनी मराठा समाजाचं असणारं नाव खराब केलंय, हे आपण असणारं लक्षात घ्या. मी एक किस्सा आपल्याला सांगतो. सोनिया गांधीच्या नागरिकतेवरनं शरद पवारांनी पक्ष सोडला, त्यांनी वेगळा पक्ष काढला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ती वेगळे लढली. सत्तर एकच्या वरती जागा त्यांच्या निवडून आल्या. त्यांना काँग्रेस बरोबर बसायचं नव्हतं, त्यांना काँग्रेस बरोबर बसायचं नव्हतं, म्हणून त्यांनी असणारा बीजेपी बरोबर समझोता करण्याचा प्रयत्न केला.
बीजेपी बरोबर समझोता करण्याचा प्रयत्न केला, पण निवडून आलेले आमदार जे होते त्यांनी शरद पवारांना सांगितलं की तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय <clears throat> म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण तुम्ही काँग्रेस बरोबर भांडण करणार असाल तर आम्ही तुमच्या बरोबर नाही.
यावेळी prakash Ambedkar म्हणाले की आयाराम गयाराम आमदारांमुळे मराठा समाजाचे मोठे नुकसान झाले आणि होत आहे. आपली फसवणूक होणार नाही याची मराठा समाजाने काळजी घेणं गरजेचं आहे, कारण मराठा आरक्षणाचा लढा हा आत्ताचा नाही तर एकोणीसशे ऐंशी पासून सुरू आहे. prakash Ambedkar असंही म्हणाले की शरद पवार यांनी भाजपाचे राजनाथ सिंह यांना कोणत्या कारणासाठी फोन केला होता त्याचे स्पष्टीकरण त्यांनी अजून दिलेले नाही, असा आरोप prakash Ambedkar यांनी बीडच्या सभेमध्ये केला.